हाय नमस्कार. बघा चालली बा आता माहेरला. तुम्ही कुठवर येणार आहे? ते मग आम्ही मीन राहत आहे, परत तिथनं पुढे जाणार आहे. पोरं ते यायला लागले ते ह्या ह्याला बी घेतलंय. ते लय अवचिंदा इकडं हिर ती आहे आम्हाला जवळच, आणि त्याच्यामुळं माहेरला जाताना म्हणजे चांगलं हे करायचं हाय ना, चांगलं जायचं की तिथं आपल्या आईबापाला वाटावं की खरंच माझी लेक सुखात लय हाय, म्हणून जायचं असते. तर तुम्हाला दाखवते मी माझं माहेर.
हां.
स्वातीला मस्त कुंकू लागले.
स्वातीला काय?
लय छान कुंकू लागले म्हणलं.
बघा की आता इथपर्यंत लागलंय, कसं करायचं आणि कसं नाही. राताला म्हणते सकाळ धरणं आहो चला चला चला, तर ती इथंच आहे ते. आता कधी जायचं आमच्या घरी आणि कधी महागारी जायचं? तर काय यांच्या बरं हम्म अहो काय यांच्या बरोबर राताय आली बघा, राताय संगट आली म्हणून यांनी बी मला साडी दिली बघा.
आता राखी तर बांधल्याशिवाय तर कसं निघायला येतं या. आता तू बी झाली माझ्यासारखेच.
तर मी यांच्या पायात पडते.
हा.
काय नाही, प्रेम असतं ग.
राधा छान दिसेल बरं का साडी घाल.
तर चला मग आपण तिथंच भेटू आता,
बर.
बरं का राधा,
होय.
घरी गेल्यावर तिथं भेटू आता.
साडी घाल म्हणलं छान दिसेल.
हां.
हो, ब्लाऊज पीस.
तर आले बघा माझ्या माहेरमध्ये आता मी. बघा आपलं भटीवरलं कसं ना आपलं माहेर कसं आहे का. हे आपल्या आईवडिलाचं घर. ते भाऊ आहे बरं का, ती न्यायला आलता गाडीवर मला इथपर्यंत. मग कसं काय आहे वातावरण ते. हम्म आता आहे का टी व्ही बी आहे, सगळं आहे.
तिकडलं दार बंद केलं काय?
हा बाय ये की बाहेर.
कोण आहे ते?
अगं हिडिओ आहे, ये की.
हे हाताने काहीच येईना.
हम्म हम्म
हम्म. लगे गेले हे सदन करायच्या दवाखान्यात.
हम्म
तो का असे त्या डॉ डॉक्टरनं बोट पाची धरले आणि पाची बोटाला इंजेक्शन केलं आणि त्या गावाला तिकडे नेलं.
हम्म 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 हम्म.
कोणचं ग गाव कोणतं?
काय मला ती गावाचं नाव येत नाही.
माळशिरसाच्या पड्याला.
असेल कुठलं तर राहू दे आता.
नाही बाय हो, लय दवाखाने सारी माणसं साऱ्या ट्रॅक्टरनं जिबडीच उभा राहिलेले दवाखान्यात.
हम्म हम्म. मग मला ही काय म्हणली की सगळं गाव बघून गेलं, तू आली का माझ्याकडे बघायला? मग आता मला कामातनं सवड होत नाही, आज आली बघायला. आली का नाही तुला बघायला?
आले.
हम्म.
ते पुरीवाला नाव येते, सुरकाला येते.
हम्म.
मला नाही बाया ते नाव येत नाही.
चला मग परत जाताना करते.
जाऊ दे उदे. अगं येडाईला जाण्याची वडग मला येण्याची वड, पायरी अवघड. अगं येडाईला जाण्याची वडग मला येण्याची वड, पायरी अवघड. गाडव ग लागल शेव गैर, अगाडव ग लागल शेव गैर. रोकडा आईच दर्शन घ्यावं, रोकडा आईच दर्शन घ्यावं.
मांजरा मुंग्या घेत्यात बाय.
अगं येडाईला जाण्याची वडग मला येण्याची वड, पायरी अवघड.
तुमचं स्वतःच गाणं आहे का हे? तुम्ही स्वतःच रचता गाणं आणि स्वतःच म्हणता, कुणाचं ऐकायचं नाही?
स्वतः शंभर आहे ती, एक नऊ एवढं.
दमबिम भरतोय का नाही तर त्रास व्हायचा.
ही आराधनी माझ्या साहित्य.
होय का? अजून तब्येत बरी नाही वाटतं, खोकला ही हाय हाय ना?
दमबिम भरा.
हम्म.
आडवं ग लागल शेव गैर, रोकडा आईच दर्शन घ्यावं. अगं येडाईला जाण्याची
लय
बघा आमची
वड
देवाचा
आजी आहे का,
मला येण्या
देवाचा नाद लय हाय म्हणायचं.
लय नाद आहे
स्वतः गाणे रचायचे आणि स्वतःच गाणे म्हणायचे.
म्हणायचे.
वड. अग बाई, देवळ माझ्याकडेच आहे की
बस करे मग तुला
होय.
तुला परत त्रास होईल काय?
भक्ती तिची.
होय काय, तुला काय त्रास होईल परत म्हणलं?
आव
लय दम भरून भरून गाणं म्हणल्यावर आता
कशाला
हा, हे खायला आणलंय स्वातीनं.
जाऊ दे. आज आहे ते आता खायला आणलंय तर खाई एवढं.
अजाबात नाही.
आता कुठं गाडीच थांबली नाही, काय करावं?
हा, आता आम्हाला बी जायचंय, लेकर आहे ते घरी.
काय आणलंयस? काय काय?
हो बिस्किट आहे, काय
बिस्किट.
मला बिस्किटाचं नाही आवडत.
पाहिजे मग? काय आवडतं मला माहित आहे की.
भजी भजी पाहिजे तर
भज
बर ना, संध्याकाळी नाना आला का नाही, नानापाशी पैसे देते मी.
भजी भजी भजी.
नानापाशी पैसे देते तुला भजी आणायला. संध्याकाळी ते आणून देईल तुला भजी.
हां, भजी पाहिजे मला. हे ही चहा बी तसला, बिस्किट बी गोडच, कुठलंच गोड खाऊ वाटत.
हा तर ही इच्छा बी म्हणजे तुला चावतोय आता. हम्म. बर ही बर ही सपा खाय की, सपा खाय ही आणि खाऊन बघ. त्या आत्याला बी दे ते असलं केक खाय ते केक. हो
हो,
हम्म, हम्म.
आल्या बसल्या खाय ना बसल्या तुमचं.
हम्म.
निघू का आता आम्ही?
ये इतक्या लवकर?
जाऊ काय मग आता?
आणि लय लांब जायचं या.
मला माहिती आहे की लय लांब आहे ते.
आमच्या गावाकडं नाही जायचं,
लय लांब आहे, गाड्या भेटत नाहीत पुन्हा.
पंढरपूरला जायचंय.
अगं बाया, मला माहिती सगळं आहे. गावाच्या कडेने बारा वाडे आहेत त्या माझ्या करकंबच्या.
होय.
हा, आणि भाऊजाई रानातच राहिली.
तर चला जातो आता आम्ही. असंच आमच्या आजीचं गुराळ चालू होईल, पण पुरी घरी आहे त्या. तर हे आमच्या आईचं घर, ही नवीन खोली बांधली आता. हम्म या की ताई. ठीक आहे. असं आहे. आणि आपलं सासर नांदायचं गाव तसलं आहे. काय करायचं, असं ती एक एक भाऊजया काय नंदा हाकलून देणार आहे. त्या आईवडिलाला बी असं वाटत नाही की आपल्या लेकीचं वाटोळं ते हो, आपलं घरदार चांगलं आहे, जम सगळं जमीन जमलं आहे. पण ते नशिबात अस तसं असतंय, नशिबामुळं आपलं असं नशीब असतं. तर असं आहे बघा आमच्या इथलं वातावरण. नाही का? तर हे काय गरीबच आहे ती, तशी काय लय मोठी नाही ती, पण आता पोरं ती झाले ती मोठी पोरं तरी एकटंच आमचं वडील कमवते तर बरं का. आमची आई काय नाही नुसते गुरांकडे असते. पण आज मी आज येणार होते म्हणून बस आहे सेंट, हो काय सेंट मारतोय आहे का. ते कॉलेजला आहे एक भाऊ आपल्या नोकरीला आहे. सगळा आईबापाचा आपल्याला आधार असतोय, दुसरा कोणाचा नसतोय आधार. नका तिथं आईबापाचं कसं म्हणणं असतं की आपल्याला आईबापानं चांगले संस्कार दिलेले असते, तर जिथं दिली तिथं मिली पाहिजे असं त्यांचं म्हणणं आहे. मग ते त्यांचं कडपर्यंत आपण घालवायचं, जिथं दिलं तिथंच मारायचं. कसलं का असं ना, गरीब असू नाहीतर श्रीमंत असू, कुठं घरदार नसं ना का ना कुठं जमीन जुमला नसं ना, पण दिलंय म्हणल्यावर तिथं राहायचंच, असं करायचं.
दोन काढतो.
चला.